नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर काम वगैरे आज आपलं सगळं आवरलं. जरा काम आवरायला उशीर झाला बरं का. रात्री यायला पार एक वाजली होती, एक वाजून गेली होती. आणि आज कलरवाले काय आले नाही, तर सकाळी वसवस वसवस तरी पण काम लवकर उठून आवरलं. हे मला वाटतं साडेसातलाच कामावरती गेले, कारण दोन दिवस कामावर गेले नव्हते. त्यांना आज कामावर जाणं गरजेचं होतं, कारण त्यांनी त्यांची तीन कामं पेंडिंग आहेत, म्हणजे चालू इथं पोरं आहेत कामावरती, पण त्यांना जाणं गरजेचं असतं. रिलिंगचं वगैरे काम जे असतं ते त्यांनाच जमतं, पोरांना एवढं काम जमत नाही. ते एम एममध्ये माप वगैरे थोडं इकडं तिकडं झालं तरी मग नाही चांगलं वाटत. तर ते लवकरच गेले. आणि आज सगळं मी वाट बघते लवकर सगळं काम वगैरे आवरून, म्हणजे किचनमधलं सगळं आवरलं, स्वयंपाक ही आणि गॅसची शेगडी तेवढी उचलायची राहिली आहे, तेवढी नेऊन म्हणलं पेंटर लोक आले की काढायची, इथंच ठेवायची खाली, आपल्याला स्वयंपाकाला लागणार आहे. आज कौलाचा पूर्ण कलर देऊन घ्यायचा होता किचनमधला आणि इथला बाहेरचा, पण त्यांना काहीतरी झालं वाटतं, त्यांचा घसा का काहीतरी पॅक झाला आहे, ती पुट्टी घासून घासून. तर ते म्हणले आजच्या दिवस काय येणार नाही, मग उद्यापासून एक दोन तीन लेबर घेऊन येईल आणि देईन तुमचं काम आवरून लवकर. तर असू द्या म्हणलं, प्रत्येकाला अडचणी असतात इथं, चालतंय म्हणलं. तर मग आता कपडे धुतली, भांडी घासली आणि एक व्हिडिओ काढा म्हणलं. सकाळ धरणं काढला नाही, गाय गाय होती सगळी. ह्यांना कामाला जायचं होतं लवकर, साडेसातच्या अगोदर, साडेसातला तर पहिली भाकरी भाजली, त्यांचा डबा बांधून दिला, ते गेले. ते गेल्यानंतर परत पोरींचं हे आवरलं, त्यांचं डोकं हे विचारणं, विण्या बांधणं. पोरींचं आवरल्यानंतर त्यांचा डबा बाटली, त्यात चिऊची बाटली आमच्या गाडीतच गेली रात्री, काल भरून नेलत्या ना, मग ती सकाळी त्यांनी बघितलंच नाही. तिला अर्धा तास मला तीच पाहिजे, मला तीच पाहिजे, तिला ती तसलीच स्टीलची बॉटल हुडकून दिली, दुसरी होती ती. दिल्यानंतर मग परत मी कपडे भांडी आणि आता ही आज वरची रूम झाडून वगैरे घ्यायची आहे. ते म्हणले होते दोन दिवस झाडू नका, कलर ओला आहे, तर मग सगळं हे होईल. मस्त बसला कलर, छान वाळला पण मस्त दिसतोय. पण आपला असा लाईटच केलाय, जास्त असं भडकं भडकं नाही केलं, असं डोळ्याला पण शांत असं वाटलं पाहिजे, त्याच्यासाठी लाईट कलरच केलेलं आहे इथं. सगळे असे ऑफ व्हाईटमध्येच करायचे आहेत कलर. तर आता घ्यायची ही सगळी रूम झाडून घ्यायची मस्तपैकी, कारण आता खाली जर काम चालू केलं तर परत वरती झोपायला यावं लागेल. सारे आपदाया खाली, खालनं वर, वरनं खाली. आता किचनमध्ये हे दोन दिवसाचं काम आहे, तोपर्यंत हाय प्रॉब्लेम जरा स्वयंपाकाचा ह्याचा बाहेर चूल पेटवायची करायचं किती लागतं एक तासभर.
चाललंय असं. जेवायचे अजून भूक लागली आहे. भूक म्हणजे कसं झालं, पित्त झाल्यासारखं झालंय. रात्री साडेबारा वाजता चहा पिलं होतं भिगवणमध्ये आल्यानंतर, त्याच्यामुळं उशिरा चहा पिल्यामुळं पित्त झाल्यासारखं झालंय. असं डोकंही सगळं जड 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 आल्यासारखं झालंय. प्रवास लांबचा होता, कारण लग्न आम्हाला जवळजवळ बरंच लांब होतं, नगरच्या पण पुढं होतं, अहिल्यानगरमध्ये लग्न होतं. तर चार चार तासाच्या पुढून वेळ लागला आम्हाला. आम्ही आपलं हळूहळू गेलो, पोरं ही होती सगळी, त्याच्यामुळं लग्न पण मस्त झालं, छान झालं. सगळ्यांच्या गाठी भेटीही पडल्या, सगळ्या म्हणजे बापूंच्या सगळ्या बहिणी ह्या सगळ्या मावश्या होत्या, मावश्यांच्या सगळ्या लेकी होत्या, लेकींच्या सुना, नातवंड, त्यांची मुलं ही सगळी होती. मस्त वाटलं सगळ्यांना भेटून आणि सगळ्यांच्या ओळखी पण झाल्या. लय तर लय आम्हाला बापूंच्या बहिणी म्हणजे मावश्या आणि त्यांची मुली माहीत होत्या, पण त्यांच्या मुली पण म्हणजे आत्ता जी लग्न झालं ते आमची म्हात्रे आहे, म्हात्र्याची मुलगी, मुलीची मुलगी आणि मुलीच्या मुलीचं लग्न झाले काल. म्हणजे बघा म्हात्रे अजून एक दोन वर्ष, एक दीड वर्ष जगले असते तर काय म्हणतात ते खपार तोंडाचं पण लग्न बघितलं असतं आमच्या म्हात्र्यांनी. एवढे म्हात्र्याचं म्हणजे. आणि सगळी जर एका जागेवर गोळा केली ना तर बरीच म्हणजे आता कालचं किती लग्नात होती ना म्हात्र्याच्या लेकी, लेकींचं, लेकींची मुलं, मुलींची मुलं, मुलींची मुलं असं सगळी जर एकत्र केली तर इतका मोठा असा घोळका होईल की विचारू नका. भारी वाटतं असं सगळी एका जागेवर असल्यानंतर मस्त वाटलं. आता चालले बाईकड, तिचं किती काम राहिले काय बघायचं आणि नंतर जेवण करायचं. आज पेंटर लोक नाहीत म्हणजे हाय आज जरा राडा वगैरे कमी आहे, उद्या येतील, उद्यापासून होईल चालू. काल पण नव्हते आले, काल त्यांचं पण कोणाचं तरी लग्न होतं म्हणून नव्हते आले. आणि आज त्यांना जरा कारण होतोय कलरचा त्रास होतोय, म्हणजे त्यांना म्हणून काय चुकी नाही, माझं पण असं धुळीने ह्याने असं नाक ही पॅक झाल्यासारखं झालं या. ते आधीच म्हणले होते कलर तुम्ही ह्याचा आणलाय, भारीतला आणलाय ना, तर त्या वासाने ह्याने पण तुमचं सारखं असं डोकं दुखल नवीन नवीन असं म्हणले होते ते. पण पण परत परत नी जसं हे होईल ना तसं असं हे होईल, असं तुमच्या घरात असे पाली उंदरं किड्या मुंग असे असं दिसणार नाही अजिबात सुद्धा ह्या वासाने आसपास सुद्धा. पोरी गेल्या शाळेत, हे पण गेले कामावरती आणि पेंटर लोक येतील म्हणून माझं चाललं होतं आवरायचं, त्याच्यामुळं जरा व्हिडिओला उशीर झाला आणि कटाळ्या का असा कंटाळा आल्यासारखं पण झालं होतं. रात्री झोपायला कधी येऊन परत मी हे सगळं झाडूनही घेतलं, कारण इथं साधरून टाकायचं होतं. झाडूनही घेतल्यानंतर मग भूक लागली आहे, भरपूर भूक लागली आहे. आता पण बायचं किती काम राहिले बघावं लागेल आणि जेवावं लागेल. लय नाहीत वाजल्या, साडे अकराच वाजले ते, पण तरी आज लय भूक लागली आहे, कारण सकाळ आज चहाच पेली नाही. असं डोकंही जडजड झालं म्हणून नकोच म्हणलं जास्त चहा पिलेच नाही. चला तर घेते वरची रूम आवरून घेते, एक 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 एक. आता वरती काय कलर नाही, त्याच्यामुळे वरची रूम धुवून घेतली तरी चालेल, पण धुतलं की सगळं पाणी हे सगळं खाली येईल, त्याच्यामुळं जास्त राडा नाही करत. तिथल्या तिथे झाडून घेते आणि ती कलर वगैरे आहे ती घासून काढून पुसून घेते, पत्र्याने काढते घासून पुट्टी वगैरे सांडलेली. कलरचं एकदा काम झालं का नाही मग घरातून जरा निवांत होईल. अजून बाहेर पण लय काय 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 करायचं आहे. ही पण उन्हाळा आमचा बांधकामाच्या ह्याच्यातच जाणार आहे. आता हे कलरचं झालं की तिकडं बाहेरच निघायचं आहे, तिकडं चालू करायचं आहे आपल्याला मस्तपैकी. तिकडं पण छान असा गजुबा होणार आहे छान, त्याच्याच कामाला लागायचं आहे. तर त्याच्यासाठी ते काम आवरून घेतात आहे. म्हणले एकदा घरी राहिलं ना एक पाच सहा दिवसात पूर्ण पाया वगैरे भरून घेऊन काय आहे ते करूया. परत पाच सहा दिवस कामावर जाणं, कारण कामावर नाही गेलं तर मग येणं बंद होतंय. पोरं पोरं असतात कामावरती, पण ते कौलं टाकणं कापणं त्यांना भरपूर आता सध्या कौलाचं टक्चरच चांगली चालू आहे. इथं कौलाची कामं बारामती त्याच्यात की आज ते आजचं त्यांचं काम मला वाटतं ह्याला चालले, लिमसाखरला चालले त्यांचं काम. आज तिकडे गेले ते सकाळ सकाळ लवकर, म्हणले निम्म्यापेक्षा जास्त काम आज आवरून येतो, म्हणजे उद्या पेंटर लोक आले तरी उद्या एक अकरा बारापर्यंत घरी थांबता येईल. आणि मग त्याच्या पुढं गेलं तर एक पाच सहा वाजेपर्यंत होऊन दोन दिवसात काम फिनिश करून येतो. रिलिंगचं काम आहे. आणि नंतर परत इकडं कटफळकडे त्यांचं ह्याचं कौलाचं टक्चर चालू आहे. आणि एक इथं काय म्हणतात ते पिपळी पिप पिपळी म्हणतात इथं काटेवाडीच्या पुढं पिपळी आहे, तिथे एक त्यांचं काम चालू आहे कौलाच्या टक्चरचं. अशी कामं त्यांची दोन तीन जागेवर चालू आहे, तेवढी पूर्ण झाली की मग आपल्याला बाहेरच्या ह्याला लागायचं आहे. काय बनवायचं आहे कसं बनवायचं आहे ते तुम्हाला सांगितलं जाईल, दाखवलं पण जाईल. तर लय दिवस झालं चाललं आहे बिझनेस करायचा बिझनेस करायचा, पण बिझनेसचा मूळ पाया म्हणजे काहीही करायचं म्हणलं तरी स्वच्छता येते, टापटीपणा येते, असं उघड्यावरती करून जमत नाही. त्याच्यासाठी आपल्याला तयारी केली पाहिजे आणि ती तयारी आपल्याला लवकरच करायची आहे. कारण आता घर घर करून लय झालं, दोन वर्ष घरात घालवली, काय येईल एवढं. आणि बरेच जण म्हणतात घराचा पैसा बुडीत असतं असतो, पण एक जीवाची हौस पण असते की बाबा स्वतःचं असं चांगलं छान टुमदार असं घर असावं. तर आता झालं एवढं झालं आपल्या काय म्हणतात ते आपल्या जीवापुरतं झालं म्हणायचं. आणि घराचं काम इथं टॉप करायचं आता कलर झाला की. कलर झाल्यानंतर बाहेरचं काय फाउंडेशन वगैरे आहे ते भरून घ्यायचं. भरून घेतल्यानंतर आपल्याला लगेच घराची वास्तुशांती पण करून घ्यायची आहे. वास्तुशांती झाली घराची की मग झालं, घराकडे परत नाही लक्ष द्यायचं, मग आपल्याला बाहेरच गुंतायचं या. एक वर्षभर बाहेर घालवायचं आहे आणि छान असं बाहेर पण मस्त करायचं. घराला जसं केलं तसं हळूहळू मस्त बाहेर येईन एवढं आपल्याला त्यालाच पैसे घालवायचे तर, आणि तिथून आपल्याला येणं चालू करायचं आहे, असं नियोजन आहे. असं त्या व्हिडिओ लय लय मोठा झाला आणि भरपूर पोटात आता आमच्या चिवसारखं आमची चिव म्हणते पोटात लय कावळं वरडायला लागल्या तर, आणि अशी उड्या मारते, उड्या मारते म्हणजे म्हणते कावळं गप बसत्याल उड्या मारल्या अशी म्हणते ती. तर जाते आता बायकड जेवायला. वांग्याचं भरीत आहे, बाजरीची भाकरी आहे, चपाती आहे, जेवती आणि अर्धी गोळी खाती किंवा पित्ताचं आमच्याकडे लिविगॉन म्हणून लिक्विड आहे ते लिक्विड पिते आणि गप झोपते अर्धा तास. असं तर बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye. कालचं लग्न पण खूप मस्त झालं, छान झालं, मस्त वाटलं लग्नाला जाऊन पण. Bye bye. लय आवरायचं आहे आपल्याला अजून, वाटते तसं नाही. कौलाचा कलर बऱ्याच दिवस जाणार आहे त्यांना, कारण वरची रूमच तीन दिवस गेली त्यांना, तर खालचं पूर्ण एक आठ नऊ दिवस तरी त्यांना जाणार आहे. तर सुट्टी नाही घेतल्यावर, आणि सुट्टी घेतल्यावर तर काय विचारूच नका, मग आपल्याला असंच बघावं लागणार आहे. सुट्टी नाही घ्यायला पाहिजे त्यांनी. सा त्यांना मागाशीच त्यांचा फोन आला होता त्यावेळेसच म्हणलं बाबा उद्या तरी एक दोन तीन लेबर घेऊन या, म्हणजे एकट्या माणसाला नाही उरकत. आणि हे लय चेंगट काम आहे, कौलाला कलर देणं सोपं नाही, सारखी अशी वरमान आणि रोलर वगैरे काय चालत नाही, ब्रशनीच कलर मारावा लागतोय. त्याच्यामुळं वरचं कौलाचं काम जरा किचकट आहे, त्याच्यामुळे त्यांना कामाला उशीर लागतोय असं होतंय. आणि ते पण दोन दोन हात मारायचे, परत ह्या टुपांना वेगळा, ते थोडं टचअप वगैरे झालं ते काढणं, हे त्यांना हाच जरा त्रास आहे, घेतलं पाहिजे समजून, पण त्यांनी पण केलं पाहिजे. आता घेतले त्यांनी काम आणल्यानंतर. तर असू द्या, बाय सगळ्यांना. हात दुखून आला. बाय बाय सगळ्यांना. शुभ आणि शुभ सकाळ सगळ्यांना. आता सकाळ तर काय राहिलेली नाही, फार बारा वाजत आले ते इथं, तरी असू द्या, शुभ सकाळ सगळ्यांना, बाय.